अजून महाराजांना यायला टाईम आहे, सो त्यामुळे आपण 108 कुंडी महायज्ञाच्या आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे महायज्ञ आहेत. तर सो हे आहे एंट्री गेट, आतमध्ये जायचं. सो गाईज 108 कुंड महायज्ञांचं दर्शन केल्याने गेल्यानंतर आता दर्शन घ्या तुम्ही आपल्या आर्यन महाराजांचं.
नाही रे भो, जय श्रीराम मित्रांनो, जय सीताराम.
आज आपले धीरेंद्र शास्त्री महाराजांना उशीर होतोय, सो आपल्या आर्यन महाराजच आज कथा घेणार आहे.
नाही.
किसी ने हनुमान जी से पूछा कि आप कीर्तन करते हुए नाचते क्यों हो? तो हनुमान जी ने बताया, पूछो क्या पूछो, नाच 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 प्रभु राम को रिझावे, नाच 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 प्रभु राम को रिझावे, बनवारी रात दिन नाचता ही जावे।
सो हे गाईज, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश आणि जय हिंदू राष्ट्र. सो तुमचं आपल्या दर्शन चौधरी ब्लॉग चॅनलवर एका नव्याने स्वागत करतो. आणि भरपूर जण गाईज मला ओळखत नसणार. सो माझं नाव आहे दर्शन चौधरी आणि मी राहणार आहे रावेर तालुक्याचा. सो आपण आलो होतो गाईज आज मामाच्या गावाला, म्हणजे धरणगाव तालुक्यामध्ये. आणि आपल्या धरणगाव तालुक्याच्या जवळ पारधी गाव आहे आणि तिथं गाईज हनुमंत कथा ही भरवण्यात आली आहे. आणि हनुमंत कथा हे काही कोणी दुसरे महाराज नाही आहेत, आपले सर्वांचे आवडते पंडित धीरेंद्र शास्त्रीजी हे स्वतः तिथे आलेले आहेत. हनुमंत कथेला दूर दूरून तिथं त्यांच्या दर्शनासाठी जातात आणि नशीब आपले इतकं चांगले की ते इतके दुरून आपल्या जवळ असे आलेले आहे. सो म्हटलं चला आपल्या धरणगावला इथं आई वगैरे आलेली आहे, पण ते हनुमंत कथेला नाही आलेले, शिवकथा म्हणतोय तर त्या हनुमंत कथेला नाही आलेले, सो ते साखरपुड्याला आलेले आहेत. पण मी आणि आपलं दूर दूरपर्यंत साखरपुड्याशी काहीही संबंध नाही, पण आलेलो आहेत म्हणजे ते आपले धीरेंद्र शास्त्रींच्या हनुमंत कथेसाठी. घडी घडी शिवकथा येते, कारण काही या अगोदर मी कधीच हनुमंत कथेला गेलेलो नाहीये. या अगोदर आपण जळगावला पंडित प्रदीप मिश्रा महाराज आले होते आपल्या शिवकथेसाठी, त्या टायमाला तिथं गेलो होतो. चाळीसगावला शिवकथा होती, त्या टायमाला तिथं गेलो होतो. त्यानंतर आपल्या बुरहानपूरला शिवकथा होती, त्या टायमाला तिथं गेलो होतो. त्यामुळे मी कधी हनुमंत कथेला गेलो नाही, त्यामुळे घडी घडी शिवकथा येते. सो आज फर्स्ट टाइमला मी हनुमंत कथेला जाणार आहे आणि खूप अशी एक्साइटमेंट आहे गाईस, कारण की जे धीरेंद्र शास्त्री आहे त्यांना मी कधी बघितलेलं नाही आहे आणि इतके म्हणजे कधी विचार पण नाही केला होता की कधी त्यांचा मी कधी हनुमंत कथेला जाऊ शकेल, पण इतक्या जवळ आले. सो वेळेत वेळ काढून सण आज आपण हनुमंत कथेला जाणार आहोत. नाहीतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपलं स्वामी फूड्स केळा वेफर बिलकुल टाइम भेटत नाही आणि त्यानंतर आपली शेती येते, शेतीचे तुम्ही ब्लॉग व्हिडिओ बघत असतील, सो त्यामध्ये सुद्धा खूप बिझी असतो, त्यामुळे मला वेळच मिळत नव्हता, खूप दिवस झाले. पण आता वेळात वेळ काढून सण हे साखरपुडा आला आणि साखरपुड्याचा काही नशीब म्हटलं जाते, कारण की अजून सुद्धा खूप लोक आहे की ते खूप काही म्हणजे त्यांची इच्छा आहे की हनुमान कथेला जायला पाहिजे, पण ते जाऊ शकत नाहीये. पण माझं नशीब या गोष्टीत चांगलं आहे. आपण आता निघूयात झूर खेळासाठी. आपल्याकडे दोन ऑप्शन आहे गाईज, एक ऍक्टिवा आणि त्या पल्सर 125. तर दीदी कोणती घेऊन जाऊ का?
लड़कियों की फेवरेट एक्टिवा ले जा.
लड़कियों की फेवरेट. तर चला चलो गाइस, अपन निकलते लड़कियों की फेवरेट ऍक्टिवा गाड़ी लेके. तर गाईज आपण झुरखेड्याला पोहोचलो आहो आणि गाडी वगैरे पार्क केलेली आहे. आणि गाडीपासून आता जिथं हनुमान कथा भरलेली आहे ते फक्त अर्धा किलोमीटर दूरीवर, सो आपण पायदळच चाललेलो आहे आता. आणि गाईज कालच्या दिवशी दिव्य दरबार भरला होता, जे की आपले पंडित धीरेंद्र शास्त्री त्यासाठीच प्रसिद्ध आहे. सो भरपूर जणांना असं वाटते की आज सुद्धा तो दिव्य दरबार भरलेला आहे, तर म्हणून आज सुद्धा क्रेज आहे. पण गाईज जशी शिवकथेला ज्या महिला खूप दिसतात, पण तसं हनुमान कथेला महिलांची संख्या कमी आहे, बाकी पुरुषांची संख्या जास्त आहे. तर हो बघू शकता तुम्ही कुठं कुठं महिला वगैरे दिसताय, बाकी जास्त तर पुरुषच आहे. हे बघा पुढे सुद्धा. आणि हे बघा गाईज शिवलिंग, जे की आपण जळगावला शिव महापुराण कथा होती त्यावेळी सुद्धा बघितली होती. भगवान के प्रति प्रेम और सम्मान, ओम शांती. ओम शांती थ्रू आयोजित केलेलं आहे हे एकाच ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग. सो फायनली गाईज आपण जिथं हनुमान कथा ही आयोजित करण्यात आली तिथं पोहोचलेला आहोत. तर माझ्या मागे बघू शकतो मी तिकडे आहे तिथं हनुमान कथाचा हा पांडाल. आणि माझ्या मागे इथं बघू शकतो तुम्ही 108 कुंडी महायज्ञ, जिथं की 108 कुंड आहे महायज्ञाचे केलेले. आणि बघू शकतो तुम्ही किती छान असं हे डेकोरेशन केले गेलेलं आहे, एकदम असे कुट्या टाईप वाटते गाईज. आणि तिथं मध्ये महायज्ञ वगैरे आहे आणि तिथं लोक दर्शनाला वगैरे चालले आहेत. आणि इथे आल्यावर कळायला गाईज की जो 3 ते 6चा जो टायमिंग आहे हनुमान कथेचा तो परफेक्ट टाइम नाहीये, तर केव्हा पण हनुमान कथाही होते. सो कालच्या दिवशी पण उशीर झाला होता आणि आज जे पंडित धीरेंद्र शास्त्री आहे ते गेलेले आहेत शेगाव दर्शनासाठी, सो त्यांना येते उशीर होऊ शकतो. सो त्यामुळे 5 वाजता पण कथाही सुरू होऊ शकते, 6 वाजता पण होऊ शकते. सो काही वेळ नाहीये, तर 8-9 सुद्धा रात्रीचे होऊ शकतात. हे आहे एंट्री गेट, इथूनच आपले धीरेंद्र शास्त्री हे आतमध्ये कथेसाठी जातात.
आपके घर में आपके मेल वालों में कोई परेशान है तो काले घोड़े की लाल की अंगूठी उसे पहनाइए, हम 10 रुपए, 10 रुपए की कीमत इतनी कम रखी है क्योंकि बाबा ने कहा है कि ये अंगूठी चमत्कारी अंगूठी है जिससे पहनते ही शनि का।
आणि इकडे बघू शकतो मी सर्वजण वाट बघताय धीरेंद्र शास्त्रींच्या दर्शनाची. अजून महाराजांना यायला टाइम आहे, सो त्यामुळे आपण 108 कुंडी महायज्ञाच्या आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे महायज्ञ आहेत. तर सो हे आहे एंट्री गेट, आतमध्ये जायचं. आणि आतमध्ये आल्यावर जो तो फोटोज काढतोय, कारण देखावाच इतका भारी आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आहेत हे 108 महायज्ञ. सो गाईज 108 कुंड महायज्ञांचं दर्शन केल्याने गेल्यानंतर आता दर्शन घ्या तुम्ही आपल्या आर्यन महाराजांचं.
नाही रे भो, जय श्रीराम मित्रांनो, जय सीताराम.
आज आपले धीरेंद्र शास्त्री महाराजांना उशीर होतोय, सो आपल्या आर्यन महाराजच आज कथा घेणार आहे.
नाही,
कोणती कथा?
युट्यूब बद्दल सांगणार आहे मी आता.
युट्यूबवर स्टार कसा बनायचं. युट्यूबला तर ऑलरेडी स्टार आहे, बाकी आता रील स्टार सुद्धा होता जे, कारण जिकडे तिकडे बिलकुल त्यांचं प्रशंसा चालली आहे की नेहमी या आईच्या हातून मार खात असतो. सो आता आपण आलोय गाईज, बघू शकता तुम्ही आपल्या पांडालाच्या मागच्या बाजूला, आणि इथूनच आपले जे पंडित धीरेंद्र शास्त्री आहे ते इथून प्रवेश करतात पंडालामध्ये आणि इथं मागच्या बाजूनेच बसतात स्टेजवरती कथा घ्यायला. खूप जण विचार करतात की पंडालाची बॅक साईड कशी असते जिथून महाराज हे स्टेजवरती येतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे महाराज इथून मागून येतात आणि अशा प्रकारे सीडी चढले की स्टेजवरती.
जय श्री राम. गुरुदेव भगवान का आगमन हो चुका है, कुछ ही क्षणों में।
मित्रांनो आज कथेचा पहिला दिवस आहे आपला, म्हणजे आज चौथा दिवस आहे, पण आज मी पहिल्यांदा हनुमान कथेमध्ये आलेलो आहे. आणि बघू शकता तुम्ही नशीब किती जोरावर आहे आपलं. जस्ट समोर स्टेज आहे, तिथं आपले धीरेंद्र शास्त्री हे हनुमान कथा घेणार आहे आणि जस्ट त्यांच्या स्टेज समोर आपण इथं हनुमान कथा हे श्रवण करणार आहोत. आणि हे सर्व काही शक्य झालंय ते म्हणजे आर्यन भाऊंमुळे.
बालाजी भगवानमुळे झालेलं आहे. जे असतं ते त्यांच्या हातात असतं, आपण करणारे असतात ते घडवणारे.
बस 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 करणार आहे तू करणार.
जय जय श्री राम.
तो गाईज खूप वेळेनंतर फायनली आपले महाराज हे आलेले आहेत आणि ते कसं काय माहीत पडलं तर काही लोकांच्या आरडाओरडा बिलकुल एकदम जोरदार चालू झालेला आहे. त्यानुसार कळलं आपल्याला की आता आपले पण धीरेंद्र शास्त्री महाराज हे आलेले आहेत. सिया राम जय सो फायनली गाईज आपले महाराज आलेले. डायरेक्ट लोक काही जागेवरून उभे राहून गेले.
आज की कथा को शुरू करते हैं। हनुमान चालीसा की एक चौपाई पर कथा गा रहे हैं। चौपाई याद है तुम्हें? है? कौन सी चौपाई पर कथा सुना रहे हैं? जय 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 हनुमान गोसाई,
हनुमान चालिसावरील एका चौपाईवरून हनुमान कथेला सुरुवात करण्यात आली आणि लिटरली गाईज जसे हनुमान कथेला सुरुवात करण्यात आली, सो सर्व काही एकदम वातावरण एकदम भक्तिमय असं झालं. सर्वजण उठून उठून नाचायला लागले आणि असं नाही की प्रत्येकजण फक्त टाळ्याच वाजवतोय आणि फक्त नाचतोय, तर नाही, तर प्रत्येकाच्या मुखातून हा शब्द बाहेर पडत होता आणि खूप छान असं काही वेळेतच भक्तिमय असं वातावरण झालं.
महाराज को मना लेते हैं।
किसी ने हनुमान जी से पूछा कि आप कीर्तन करते हुए नाचते क्यों हो? तो हनुमान जी ने बताया, पूछो क्या? पूछो, नाच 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 प्रभु राम को रिझावे, नाच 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 प्रभु राम को रिझावे, बनवारी रात दिन नाचता ही जावे, बनवारी रात दिन नाचता ही जावे। और हनुमान जी है कौन? भक्तों में भक्त बड़ा हो, भक्तों में भक्त बड़ा दुनिया ने माना। बड़े आयोजन को उन्होंने करवाया,
सो गाईज, आता हनुमान कथा ही संपलेली आहे आणि सर्वजण जागेवरून उठून गेलेले आहे.
ये जोरदार ताली बजाकर यहाँ की पुलिस प्रशासन बहुत अच्छी है, सब लोग बहुत अच्छे हैं। और फिर से कथा सुनाने आएंगे। अगले साल की तैयारी कौन कौन कर रहा है?
आणि गाईज, तिथं आरती होते. आणि गाईज, कथा संपल्यावर तुम्ही बघू शकता पूर्ण पांडाल हे रिकामे झालेले आहे. सो गाईज, आजचा कथेचा चौथा दिवस होता आणि चौथ्या दिवशी आपण पहिल्यांदा हे हनुमान कथेला आलो आणि इतकी भारी अशी आपल्याला हनुमान कथा ही मिळाली की डायरेक्ट म्हणजे समोर आपले गुरुजी आणि गुरुजींसमोर आपण म्हणजे खूप छान. आणि गाईज, आपण टीव्हीवर सुद्धा आलेलो आहोत. सो खूप भारी असं वाटते गाईज आपली आजची ही हनुमान कथा ऐकून. सो उम्मीद करतो तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नवीन ब्लॉग व्हिडिओसह. तोपर्यंत जय श्रीराम, हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.